नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे काटोल मधून रक्तदानाची. वृषभ वानखेडे यांच्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर. जनतेच्या सुख दुःखात धावून जाणारे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे वीरा फाउंडेशनचे अध्यक्ष ऋषभजी वानखेडे यांचा वाढदिवस आज असून त्यांच्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर सुरू आहे. या शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्त देऊन समाजकार्यात योगदान दिले. बघूया तर वानखेडे यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांच्या प्रतिक्रिया.
की ऋषभजी वानखेडे अ, यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं एक रक्तदान शिबिर घेऊन या देशाची अ, थोडीफार सेवा आमच्या हातून घडावी असा मानस असल्यामुळे आम्ही हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळत आहे. तेव्हा सर्व रक्तदात्याचे, युवकांचे, सगळं ज्येष्ठ मंडळीचे मी या ठिकाणी आभार त्यांच्या प्रती व्यक्त करतो आणि आम्ही जे देशाची सेवा केली ही देश देशाची सेवा मान्य करून घ्याल ही विनंती मी सर्वांना करतो.
इथे वृषभ वानखेडे जे आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आलेला होता. रक्तदान शिबिर हे खूप मोलाचं शिबिर असं समजलं जातं आणि आजकाल भरपूर ठिकाणी आपण बघ बघत आहोत की रक्तदान हे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. यंग जनरेशन्स याच्यासाठी भरपूर समोर येत आहेत आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प्स आपण ऑर्गनाईज करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून ब्लड डोनेट होत आहे. याच्या माध्यमातून आपण एक चांगला सामाजिक संदेश पण देऊ इच्छितो की आजकाल ब्लडची डिमांड पण ही खूप लागलेली आहे आहे सध्या मार्केटला. या शिबिराच्या माध्यमातून आपण जेवढं जास्त सहकार्य गरजू लोकांना करू शकतो त्या प्रित्यर्थ म्हणून असे शिबिर घेतलेले जातात. त्याच माध्यमातून आज वृषभ वानखेडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हे शिबिर ठेवण्यात आलेलं होतं आणि भरपूर सारे लोक याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुन्हा वृषभ वानखेडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
अपघाताचं प्रमाण खूप मोठं वाढलेलं आहे. त्यामुळं रक्ताची गरज नितांत झालेली आहे. प्रत्येक शहर असो, गाव असो, कुठे ना कुठे अपघात होत आहे. आधी आपण म्हणायचो की अन्नदान श्रेष्ठ दान, परंतु आता ही संकल्पना संपुष्टात आल्यासारखी वाटते आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान अशी या संकल्पनेला नवीन नाव प्राप्त झालेलं आहे. म्हणून वानखडेजी यांच्या वाढदिवसानिमित्त या पुऱ्या ग्रुपने, आम आदमी पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी व त्याच्या सहकारी बंधूंनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला. मी त्यांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम रक्तदानाचे, रक्तदान शिबिराचे पुन्हा इतरही तालुक्यात, इतरही गावात हो अशी सदिच्छा त्यांना देतो.